नुकतेच भारताने स्वातंत्र्याचे सुवर्ण महोत्सवी वर्ष साजरे केले आहे. तसेच पंतप्रधान मोदीजींच्या डिजिटल इंडिया पासून नांदगाव शहरापासून अवघे 1.5 किलोमीटर अंतरावर असलेले क्रांतीनगर अस्वलदरा हे गाव अजूनही नागरी सुविधांपासून शेवटच्या घटकापर्यंत मोजते आहे. गावात अजूनही वीज नाही, पक्के रस्ते नाहीत. नागरिकांना जगण्यासाठी लागणाऱ्या मूलभूत गरजा या गावात अजूनही पूर्ण झाल्या नाहीत. म्हणून येथील रहिवाशांना अजूनही नरक यातना भोगाव्या लागत आहे. या तालुक्याचे आमदार, खासदार हे फक्त मत मागण्यासाठीच येतात. एकदा निवडून झाले की ते फिरूनही पाहत नाहीत. तसेच शासनाच्या विविध योजनांपासून या गावातील रहिवासी आजही वंचित राहत आहे. पिण्याच्या पाण्याची गावात वीज नसल्यामुळे अतोनात हाल होत आहे. गावात रात्रीच्या वेळी संपूर्णपणे अंधार पसरलेला असल्यामुळे भयानक परिस्थितीचा सामना देखील नागरिकांना करावा लागत आहे. पिण्याच्या पाण्यासाठी 1000 रुपये रोज देऊनही पाणी पिण्यासाठी विकत घ्यावे लागते. पक्के रस्ते नसल्यामुळे नागरिकांना पायपीट करून शहर गाठावे लागते. आपत्कालीन परिस्थितीत रुग्णाला खाटेवर घेऊन जावे लागते. म्हणून मोदीजींच्या डिजिटल इंडियाच्या युगात क्रांतीनगर अस्वलदरा गाव कधी सुधरेल हा गहन प्रश्न ग्रामस्थांसमोर उपस्थित होत आहे.
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव लीलाबाई आहे.
हा, काय समस्या, काय सांगणार तुम्ही?
आमचं समीक्षा काय आहे, नाही आमच्या पोरांना शाळा आहे, नाही आम्हाला या जायला रस्ता आहे, नाही आम्हाला या राहायला सोयी घरादाराची आहे, नाही आम्हाला संडास बाथरूम आहे. आम्ही जंगलामध्ये जातो तिथं एवढे मोठे मोठे साप निघते, जवळजवळूनच साप जाते, काही लोकांना साप चावून खाते. नाही आम्हाला कधी सरकारी ॲम्ब्युलन्सची सोयी आहे, नाही रस्ता आहे. आम्ही रातच्या बेरातच्या एवढ्या एवढ्या कमर कमरा पाणीमध्ये चिखलामध्ये फसत जाते पोरं लेकरं आम्हाला.
या ठिकाणी एखादी महिला जर डिलिव्हरीला आली तर
झाली तर कुणी येत नाही, ॲम्ब्युलन्सची गाडी कुठली येत नाही. आमचे डिलिव्हरी झाल्या व्हायला लागल्या बाया तर ते मधीच कुठं बी होऊन जाते डिलिव्हरी, म्हणजे दाबून चेपून करून टाकतात, पण ॲम्ब्युलन्स काही येत नाही. सरकारी ॲम्ब्युलन्स आमच्या लोकांना फोन केला काही यायला पाहिजे आमच्या तिन्ही वाड्यांवर. आणि ही योजना माझा हाय. नमस्कार मोदीजी, तर मोदीजी तुम्हीच आम्हाला काय बी करून द्यायला पाहिजे. तुम्ही मोठे राजा आहे, तुम्ही राजाने जे देणार ते दुसरं कोणी देणार नाही. गावातले लोक आमच्याकडून मतदान घेतात, ते आमचं काही करून देत नाही, त्यांचं त्यांचंच करत आहे. लाख रुपयामध्ये काही घर येत नाही. आमच्या या परत आम्हाला 50-60 हजार रुपये भेटत आहे. ते 50-60 हजार रुपयामध्ये काही घर होत नाही आणि घरदार काही बांधत नाही, झोपडं बनत नाही. 50-60 हजारमध्ये तर घर कुठून नाही येणार 50-60 हजार रुपयामध्ये. मोदीजी तुम्ही आम्हाला काही योजना द्या आणि काही सवलती करून द्या. आम्ही आदिवासी लोक आहे, कोणाला
आणि पाणी आणि बाथरूमच द्या आम्हाला, तेच सोयीची पाहिजे, दुसरं काहीच नको आम्हाला.
रस्ता रस्ता त्याला रोड म्हणून राहिले.
आम्ही शाळा शिकलेली बी नाहीये, काही
दुसरं काय नको म्हणजे दुसरं काय म्हणजे
दुसरं काय म्हणजे
नोकरी बी नाही आम्हाला.
तुम्हाला
पोरांना शाळा.
आमच्या स्वतःच्या पैशानं 500-500 रुपये गोळा केले आम्ही जत्रेमध्ये, त्याच्याला लाईट खांब आम्ही लावले. ते बी वायरमॅन काय करतो, कोणत्याही दिवशी येऊन वायर कट करून टाकतो. गणपती ज्या दिवशी बसवले त्या दिवशी अंधाऱ्यामध्ये आम्ही आरती घेतली. गणपतीला सुद्धा लाईट ते चांगले देत नाही. मग आम्ही कोणाला सांगायचं? बोलला म्हणजे हा हा ते तुम्ही हे आमचे, तुम्ही हे आमचे, आणि आमचं काम आल्यावर तुम्ही आमचे नाही. फक्त आहे ना बोलायचं मग.
मतदानाला लोक पुढे येतात आणि मतदानाचा फायदा घेऊन घेतात. तुमचं काम करून देऊ, आम्ही काम करून देऊ, आम्हाला मतदान द्या. मतदान करून घेतात आणि कुठलंच काम आमचं होत नाही. आमचं ते विहिरीचं काम केलं, अर्धवट करून सोडून दिलं त्या लोकांनी. पाईप लावून नुसतं दाखवायसाठी करून अर्धवट टाकून दिलेलं आहे. आम्हाला रस्ता नाही, पाणी नाही. आम्ही पाय पाय नांदगावला बाजाराला जातो. एवढ्या एवढ्या कमरापर्यंत पाणी आहे आम्हाला, नदीला पार करून जावं लागतं. आमच्या एवढ्या एवढ्याशे पोरं पाण्यामध्ये वाहून जातात. ते पोरं सुद्धा घेऊन आम्ही दवाखान्यात जातो. डिलिव्हरीच्या बाया आमच्या घरीच होऊन जाते. डिलिव्हरीला जायला रस्ता नाही आम्हाला. आम्हाला पाण्याची सोय 70 वर्ष झाले. पाणी बोलू बोलून लोक म्हातारे मरून गेले आमचे. आता जे काळाचे पोरं राहिले त्यांना बी पाण्याची सोय नाही. आम्ही 1-2 किलोमीटरवर जातो नांदगावला बाजाराला पाय पाय. हा रस्ता नाही, पाणी नाही. ये टाकीचं काम अर्ध करून सोडून दिलं लोकांनी.
या ठिकाणी तुम्हाला पाणी विकत घ्यावं लागतं का?
हा विकत घेऊन प्यावं लागतं आम्हाला पाणी. 1000 रुपये टँकरने पाणी. ते बी 8-8 दिवस चालतं आम्हाला पाणी. 8-8, 10-10 दिवस आंघोळ करत नाही आम्ही. हे जेवढे तुम्हाला दिसणार ना बिगर आंघोळीचे लोक आहे आम्ही. आम्हाला जवळ पाणी नाही, नदी बी नाही आहे. आम्हाला दूर जावं लागतं, लांब जावं लागतं पाणीला आंघोळीला. संडासला पाणी सुद्धा नाही आम्हाला. कपड्याने कागद अंग पुसून घेतो.
तुम्ही उघड्यावरच शौच करता का?
हा उघड्यावर शौच आहे आम्हाला. तुम्हाला घाण दाखवते, ते घाण बी कॅमेरावर करून घ्या तुम्ही. ते सगळ्या रस्त्याने घाण करून ठेवलेले आहे, सगळ्या गल्ली गल्लीमध्ये घाण करून ठेवलेलं आहे. आता शाला माणूस दूर जातो थोडस, बारीक बारीक लेकरं तर घरामध्ये झाकतात मुतत्यात. घरामधील लग्न पांगळे माणसं झाले ना, ते पांगळे सुद्धा घरात घाण करतात. याच्याने आम्हाला आजार किती होतो. यांची कोणी पर्याय सुनतात का आमची? आम्ही किती वेळा आम्ही प्रयत्न केला, किती अर्ज पाठवला आम्ही, आमचं कोणी ऐकतच नाही. हा किती वेळा आमचा अर्ज पाठवला आम्ही, आमचं कोणी ऐकत नाही. आमची काय प्रयत्न करा, आमची गरिबांची व्यवस्था करा काही. आम्ही आदिवासी लोक आहे, आम्ही आदिवासीला तर सगळी सोयीता असते का नाही, काय बी भेटतं का नाही?
या ठिकाणी लोकप्रतिनिधी आपल्याला भेटायला येतात का?
येतात, पण अशाच ते सगळं लाडू गोडी लावून चालून जातात. आम्हाला मतदान द्या, आम्हाला हे करा ते करा, तुम्हाला काय पाहिजे ते देऊ, तुम्हाला काय पाहिजे ते देऊ, असे बोलून सगळं आमच्याकडून कामं करून घेतात आणि आम्हाला कोणी कुठलंच काही सुविधा देत नाही. मेन आम्हाला येणार रस्ता, बाथरूमची संडासाची सोय, पाण्याची सोय, रस्त्याची सोय आम्हाला. आणि लाईट बी आम्हाला 8-8 दिवस येत नाही.
ठीक आहे.
गेलं ना तर महिना महिनाभर लाईट आम्हाला ते डुप्पू जळून जातो. दिवसातून 10 वेळा लाईट जाते. आम्हाला मीटर दिलं होतं, पण कुठून भरणार आम्हाला? आम्ही आदिवासी लोकांना काय काम धंदे नाही, मागून टुंगून खाणारे लोक आहे आम्ही. आम्ही कुठून मीटर घेणार, त्यांचं बिल कुठून भरणार? हे शिक्षण आहे तर या बारा पहिली दुसरी, पहिली दुसरी काय आहे का काय शाळा? आमच्या पोराला बी सर नीट शिकवत नाही.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
1-1 हजार रुपये टँकर पाणी घेतो, 2 महिने ते पाणी वापरतो. असं वास मारतो ते पाणी का आंघोळ करायचं मन होत नाही. ते पाणी आम्ही पितो. सरकारला बी ते पाणी दाखवलं तरी सरकार बी काही आमचं काही क्यू करत कदर करत नाही आणि आमच्याकडे बघत बी नाही. फक्त इलेक्शनला हात जोडून इलेक्शन मागता आणि निघून जाता. फक्त याच वाड्याला रस्ता आहे, त्या वाड्याला रस्ता बी नाही आहे, काही नाही आहे. येता जाता लई शिया बी खाते वावरावाल्याचे. आम्ही येता जाता वावरावाल्याची बी शिया खाते. वावरावाले सगळं भांडणं बी गंजवाळ झालं आमचं. आता मतदान मागायला आले का लोकांना आम्ही झोडणार, मतदान देणार नाही कोणाला आम्ही.
आता आता ह्या विधानसभेमध्ये आपण
पहिले रस्ता द्यायचा, पाण्याची व्यवस्था करायची, नंतर आम्ही त्याला मतदान देऊ. हात जोडून मतदान घेताना आमची काही व्यवस्था करत नाही. आमचे पोरं आहे ना, एवढे शंका आमची बिनशाळाची आहे. या शाळेमध्ये दुसरी तिसरी पर्यंत शिकता, नंतर घरी बसून जाते. तेवढा गाडी घोडी नाही, काय नाही, रस्ता चांगला नाही, लोक सगळं भ्याते. असं डोंगरामध्ये रानामध्ये कोणचे पोरं जाणार? या असं असं भेड्या सुटते, वाघा सुटते. आमच्या लहान लहान पोरं कसं काय जाणार? अशा रस्त्यामध्ये कोणी जाणार नाही आणि आम्ही बी धाडत नाही. आम्ही इकडे तिकडे निघून जातो. आमच्या शेती आहे ना, आम्हाला पाणी दादा, आमच्या शेतीला पाणी नाही आहे. पियाला पाणी सोडत शेतीला पाणी नाही आहे. म्हणून आम्ही आहे ना दिल्लीवरून माल आणतो आणि जत्रेमध्ये जातो. जत्रेमध्ये बी आम्हाला लोक बसू देत नाही. आम्ही 4-5 हजार रुपये धंदा पाणी करतो आणि तेच पाण्यानं आम्ही आहे ना ते पैशानं आम्ही पाणी पितो आणि तेच आमच्या हातावरचा संसार आहे. असं नाही का सोनं चांदी करते आणि लई हिरा मोती आमच्याकडे आहे म्हणून, तसं काहीच नाही आमच्याकडं. फक्त पाण्यापुरतं कमवतो आणि जेवणापुरतं कमवतो आम्ही. लय आलं करत सरकार आमचं. दुकान लावायला गेलो ना आम्ही आळंदी, पंढरपूर, गाणगापूर तिकडे आम्ही जातो. इतके हल्ला करते आमच्या बायाला दंड्याला मारते सरकार. तरी आमच्या आहे ना आम्ही काही बोलत नाही सरकारला का आमची ये योजना करा, का आम्हाला ये द्या का ते द्या. तरी आम्ही मार खाऊन आम्ही धंदा पाणी करून आमच्या पोरांचं पोट पाणी पाळतो आम्ही. माळी उद्राक्ष, माळी शंकर असे आमच्या वजा दादा का बैला बी चालणार नाही तसे ते वजा आहे, वजा आहे. तसं वजा उचलून उचलून आम्ही आमच्या आतड्याला सूज आहे, लेबरला सूज आहे. आमचं पोरं बी तेच धंदा करणार का?
किडनी
आम्हाला नोकरी नाही, पाणी नाही, काय नाही.
दोन चार लोक किडनी मरून गेले.
आ? आमच्या वाडावडील शिकारी करून करून मरून गेले.
इथं वाघा सुटल्या, दोन चार माणसं खाऊन घेतले, पोरं खाऊन घेतले वाघांनी.
आताचे पोर गठडे उचलून उचलून मरून जाणार. हे पोर काय करणार? हे पोरला काय शिक्षण नाही.
इथं काही सुविधा नाही, संडास नाही.
तुमचं?
भैया जामदेव चव्हाण.
काय समस्या आहे तुमच्या?
आम्ही पारधी संघटना महाराष्ट्र अध्यक्ष आहे मी. आमची समस्या अशा आहे की इथं गावात पाण्याची विहीर झालेली होती, ती विहीर बंद पडली. परत 57 खेड्याला हे जागा घेतलेली, ती विहीर अजून काही झालेली. परत ही शाळा जी आहे ही तिसरी चौथीपर्यंत शाळा, एक बी मुलगा वर गेला नाही शाळेचा. आणि सपरेट आम्हाला ग्रामपंचायत म्हणून आता माहिती पडलेलं आहे, ग्रामपंचायत आम्हाला देण्यात यावं. आमची लोकसंख्या 1000 ते 1100च्या वर झाली.
विद्यार्थ्यांना हे जे एक ते पहिली ते पहिली ते चौथी जे आहे त्या या ठिकाणी शिक्षक शिक्षक येतात का?
काही सुविधा काही सुविधा नाही. काही सुविधा नाही. एक बी मुलगा शिक्षकचा विषय काढू नका. शिक्षक इथं येतात, बसता घंटाभर गोरडी पाथरून झोपून चालले जातात. तुम्ही 4 वेळा मी त्यांना तक्रार दिली, ते काही करत नाही, ते काही शिकवत नाही. एक बी पोरगा चौथीच्या वर गेला नाही कुठं गावाला बाहेर. परत मी म्हणतो साकोरा ही ग्रामपंचायत आम्हाला इथून 4 किलोमीटर पडते, 4 किलोमीटर पडते. त्यामुळं तिथली सुविधा काहीच मिळत नाही. संडास नाही, बाथरूम नाही. आतापर्यंत पाईपलाईन झालेला ते तुटल्या आणि काही सुविधा बरोबर नाही. रस्ता कसं तरी बनवला आणि सगळ्या समस्या जे आता खराब झालेल्या आहे त्याला व्यवस्थित करून आम्हाला सेपरेट एक ग्रामपंचायत द्यावा या ठिकाणी.
शासनाच्या माणसाला तुम्ही या गोष्टी सांगितलेल्या आहे का?
अजून मी सांगितलं, माझं स्वतःचं लेटर पॅड आहे. अगर तुम्ही म्हणशाल तर या लोकांच्या सगळ्यांच्या सह्या करून कलेक्टरला पाहिजे, कलेक्टरला पाठवून देऊ. ग्रामपंचायतचं नाव हरकत जर मिळालं तर होऊन जाईल आम्हाला ते ग्रामपंचायत. आमचं सगळ्या गण इथं काहीच नाही, बाथरूम, संडास, पाणी, नळ हे काहीच नाही आहे. होतं ते बी खराब झालेलं आहे, तुटलेलं आहे.
आपण जिल्हाधिकारी, nashik जिल्हाधिकारी यांना काय आव्हान करणार?
आणि लेटर पॅडवर लिहून देतो ना, सगळ्यांच्या सह्या करून त्यांना पत्र देऊन टाकू आमच्या सगळ्या लोकांच्या सह्या.
तुमचं
वनिता नागेश पवार दादा,
कुठं राहिला तुम्ही?
पवार वस्तीवर.
हा नेमका पवार वस्ती कुठं आली?
ही वरच्या वाड्यावर, ही खालचा हे भोसले वाडा आहे, नांदगाव परिसर.
हा नांदगाव परिसर आहे का? अच्छा, काय समस्या आहे तुमच्या?
नांदगाव नाही, साकोरा शिवार आहे सर.
आम्हाला झाले 3 पिढीपासून आम्हाला रोड नाही, पाणी नाही, लेकरांची चांगल्या शाळा नाही, इथं व्यवस्था नाही, बाथरूम संडास नाही. येतं काही व्यवस्था तुमच्या काही कागदामुळे परत जाते. जरी कागद दिले आम्ही तरी सरकार आम्हाला मदतीला पुढे उभं राहत नाही. खेडा एवढ्या एवढ्या लांब जायचं, धंदेपाना करून यायचं, इथं आमचा धंदा नाही, पाणी नाही, धड आम्हाला इथं कसलीच सुविधा नाही सर. मग या एवढ्या संख्येमध्ये आम्ही राहायचं कुठं, कसं करायचं? आता हे लहान लहान लेकरं आहेत, त्यांना चांगली शाळा नाही, चांगलं राहण्यासारखं नाही, बाथरूम नाही, स्वच्छतापणा नाही, पाण्याची व्यवस्था नाही, धड नदी नाही इथं. तर जवळ आम्हाला एवढ्या वर्ष झाले पाण्याची टाकी सुद्धा मंजूर झाल्या, टाकी मंजूर तरी आमच्यापर्यंत पाणी येत नाही. त्याला आम्ही काय करायचं? तुमच्यासारख्यांना आता बोला आले तुम्ही तर काहीतरी आमच्या लोकांसाठी करा मदत. आमची हीच विनंती आहे का आलेल्या सुविधा माघारी नका जाऊ देऊ. आमचे 2 वाडे बिना पाण्याचे आणि बिना रस्त्याचे असंच तकतक करतात आणि आमच्यामध्येच काय काय बिघडून जातात. आमची विनंती आहे तुम्हाला हात जोडून का आमच्या लोकांना ही सुविधा मिळावा, आमच्या लेकरांना आता तरी या परिसरामध्ये तुमच्या ह्याच्यामध्ये घ्या सरकारमध्ये, तर आम्हाला 2 लोकांना चांगल्या सुविधा भेटल्या पाहिजे, राहिलं पाहिजे, मराठ्यासारखं वागलं पाहिजे. पारध्याचं नाव सगळ्या जगामध्येच बदनाम आहे, पण आता तरी आम्हाला राहू द्या, समाज म्हणून राहू द्या. इथं जी काय आहे ते आमचं कष्टाचंच आहे. सरकारी इथं जादा सुविधा आम्हाला नाही आहे. आमची विनंती आहे का आम्हाला सरकारी सुविधा मिळावा, चांगल्या लेकरांना शिक्षण मिळावं. ही इथं पहिली दुसरीपर्यंतच आहे. आमचं इच्छा आहे का 10वीपर्यंत पण इथं शिक्षण व्हावं लेकरांचं. हीच विनंती. माझे 2 शब्द आहेत.
बाबा, ही तुमची कितवी पिढी आता तुम्ही बघताय?
काय तिसरी चौथी असेल.
तिसरी पिढी.
त्या ठिकाणी तुम्हाला ज्या शासनाने सुविधा दिल्या पाहिजे त्या सुविधा मिळतात का या ठिकाणी?
नाही, एक बी सुविधा नाही. अशी हेरी हेरी खंडे नाही, त्याच्या अर्ध देऊन आले. ते पाणी का पाणी नाही हेरीला. हे पीक पाणी नाही निघत. वर्ष पाऊस येतो, चालला जातो, त्याच्यात कुठं पीक निघते का? ते खणायला पाहिजे दोन दोन तीन तीन फूट तेव्हा ते पीक पाणी येईल, तेव्हा हिरीला पाणी राहते.
आतापर्यंत 70 वर्ष झाले, तेव्हापासून गावाला रस्ता बरोबर तर नाहीच आहे. रस्ता नाही, विहिरीच्या पाण्याची सोय नाही, गावामध्ये गटार नाही का रस्ता नाही, गावात सिमेंट कॉन्क्रीट करणं. आत्तापर्यंत काही ठिकाणी असं आहे का वस्तीपर्यंत रस्ते, पण आमच्या गावापर्यंत रस्ते नाही अजून. आमचे तीन खेडे, पवारवाडा, अस्वलदरा आणि क्रांतीनगर, हे तिन्ही एकच, पण आमच्या पण इकडे पण रस्ते नाही. आणि आत्तापर्यंत जेवढे 70 वर्ष झाले का कोणाचं रेशन कार्डामध्ये, राजरी रेशनमध्ये नाव नाही, काही जे नाव नाही तर कोणाला आत्तापर्यंत सरकारी सुविधा भेटली नाही. एक आत्तापर्यंत कोणाला नाही तर पण या गावाला सुद्धा अशी सरकारी सुविधा भेटली नाही.
या ठिकाणी कोणी लोकप्रतिनिधी असेल त्यांना तुमच्या समस्या कधी जाणवल्या का, सांगितल्या का तुम्ही?
हा. हो, त्यांच्यापर्यंत भरपूर वेळा सांगितलं आणि सरकारलाही पण हीच विनंती का आमचा अस्वलदरा, क्रांतीनगर आणि पवारवाडा या असे तिन्ही गाव खेड्या मिळून आहे ना पंचायत अलग करून द्या आणि सरकारी योजनेचा का असं नसेल तर पाठपुरावा करा.
लय वेळा सांगितलं.
गेल्या 2-3 महिन्यामध्ये, येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये विधानसभा लागणार आहे.
हा हा.
आपला पुढचा गावाच्या वतीने काय निर्णय असणार आहे?
गावाच्या वतीने निर्णय असं आधी कलेक्टर साहेबांकडे जाऊन लेटर देणार आम्ही. आता आम्हाला सरकारी सुविधापासून वंचित येणाऱ्या आता काही इलेक्शनमध्ये आम्ही मतदानासाठी नाही आणि वोटिंग कोणासाठी करणार नाही. सुविधा पुरवल्या तर आम्ही वोटिंगसाठी तयार.
या ठिकाणी पवारवाडी आहे, साधारणतः किती लोकसंख्या असेल या ठिकाणी?
आतापर्यंत 1200-1300 लोकसंख्या आहे.
लई लोक आहेत पण काय बी.
हां, कुठला परिसर आहे नेमकं? नांदगाव.
हा, नांदगाव परिसर, तालुका नांदगाव परिसर हा.
काय समस्या आहे तुमच्या?
आमची रस्त्याची समस्या, आमच्या पुऱ्या गावची समस्या आहे. तर याच्या आत्तापर्यंत रस्त्याची सोय नाही आम्हाला, संडास बाथरूमची सोय नाही, गावामध्ये अजून पाण्याची सोय नाही, पाण्याची टाकी आत्तापर्यंत नाहीच आहे. विहीर आहे त्याच्यात मोटर नाही, ती पहिल्यापासून कशी झाली ते उन्हाळ्यामध्ये पाणीसुद्धा राहत नाही त्या विहिरीला. प्यायला पाणी नाही अजून, एवढा पावसाळा गेला तर प्यायला पाणी नाही, टँकरनं पाणी चालू आहे.
अजून
इथं शासनाचे माणसं तुमच्याकडे लक्ष देतात का या ठिकाणी?
नाही, नाही, शासनाचा माणूस आतापर्यंत कोणीच नाही. अजून गावातले गावाचे रेशन कार्ड नाही का काहीच नाही.
हा मतदारसंघ तुम्हाला खासदार आमदार कोण आहे ते माहिती आहे?
हा आमदार आता अनिल अण्णा कांदे, सुहास आहे, सुहास कांदे.
त्यांनी तुमच्या समस्या कधी जाणून घेतल्या का?
हा समस्या त्यांच्यापर्यंत मांडल्या, पण आतापर्यंत ते म्हणत्या करू करू एवढंच चाललंय, पण अजून काही केलं नाही. त्यांच्यापर्यंत जाऊन आलो तरी सुद्धा नाही, आतापर्यंत काहीच नाही. आता चांगले गावगावी ना घराघरा वस्ती वस्तीवर रस्ते झाले, अजून आम्हाला गावचा रस्ता नाही.
या ठिकाणी तुम्हाला घरकुल भेटलेले आहे का?
घरकुल नाही अजून, घरकुल पण नाही,
विहिरी पण नाही.
विहिरी सुद्धा नाही,
म्हणजे तुम्ही सगळ्याच गोष्टीपासून वंचित आहे बा.
सगळ्याच गोष्टी पासून वंचित आहे.
शेतीसाठी
आतापर्यंत शेतीसाठी आम्हाला आतापर्यंत ट्रान्सफर नाही का लाईट सुद्धा नाही.
ट्रान्सफॉर्मर नवीन भेटावं.
या ठिकाणी तुम्ही शासनापर्यंत तुमच्या ह्या बाजू मांडल्या का कधी?
शासनापर्यंत तर नाही गेलो, पण आमचं काम आहे तिथपर्यंत जाणं, पंचायतपर्यंत गेलो, तिथून ते पण म्हणत्या करू, ते झालं. त्याच्यानंतर आमदारपर्यंत गेलो, सुहास अण्णा कांदेपर्यंत, ते म्हणत्या करू, पण आतापर्यंत काहीच नाही. त्याच्या पुढं आम्ही काय गेलो नाही.
Lokshastranews साठी बंटी आढाव, नांदगाव.